नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता झटका मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. चौथा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. पाचवा एक विजेता लोखंडी कूलर 3 फूटसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण पाच ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत समीर अवताडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया! मिक्स करून. सर्वात पहिला विजेता झटका मशीनसाठी राहील. स्वाती संतोष आसुटकर, ग्राहक क्रमांक 71055, राहणार नांद्रा, झटका मशीनचे विजेते.
दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. सागर जुमनाके, ग्राहक क्रमांक 71346, राहणार गोंडबुरांडा, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. ज्योती दिलीप मेश्राम, ग्राहक क्रमांक 71294, राहणार सुरदेवी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. चौथा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. जुबेदा क्रोशी, ग्राहक क्रमांक 71694, राहणार चंद्रपूर, ड्रेसिंग टेबलचे विजेते. पाचवा एक विजेता लोखंडी कूलर 3 फूटसाठी राहील. मारुती तोडासे, ग्राहक क्रमांक 59614, राहणार नवरगाव, सॉरी, 69614, राहणार नवरगाव, लोखंडी कूलर 3 फूटचे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते.
धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील चौथ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण पाच ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14/2 मधील शुक्रवारचा आहे. रविवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.